नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं Vruttant Jilha Newsमध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
अंबरनाथ ब्लॉक काँग्रेस कमिटीच्या उपाध्यक्षपदी माजी नगरसेवक विलास हरिभाऊ जोशी यांची नियुक्ती. जिल्हा अध्यक्ष दयानंद चोरगे यांनी दिले नियुक्तीपत्र. शनिवारी अंबरनाथ ब्लॉक काँग्रेस कमिटीची शहर कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. मागील महिन्यात काँग्रेस पक्षश्रेष्ठीने ॲडव्होकेट कृष्ण रसाळ पाटील यांची अंबरनाथ शहर अध्यक्षपदी नियुक्ती केली होती. शनिवार दिनांक 15 जून रोजी कार्यकर्ता मेळाव्यात काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस राजेश शर्मा, ठाणे ग्रामीण जिल्हा अध्यक्ष दयानंद चोरगे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट यशवंत जोशी, शहराध्यक्ष ॲडव्होकेट कृष्ण रसाळ पाटील यांच्या उपस्थितीत अंबरनाथ ब्लॉक काँग्रेस कमिटीची शहर कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. त्यावेळी माजी नगरसेवक विलास जोशी यांची अंबरनाथ ब्लॉक काँग्रेसच्या उपाध्यक्षपदी नियुक्ती केली गेली. त्यांच्या या नियुक्तीचे सर्वत्र स्वागत होत आहे.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.